नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण स्प्रे घेतला आहे, आताच दुपारीच घेतला आज, कारण पुन्हा नंतर काय बाकीचे व्यतिरिक्त काम असते त्याच्यामुळं. तर बघा तुम्हाला दाखवतो काय म्हणजे कशामुळं घेतला ते. कारण कसं आहे मित्रांनो की गेल्या वेळेसचा एक बहार आपला फ्लावरचा म्हणजे जे फुलं लागली होते तर ते फुलाचा बहार आपला एक दुही आलती का काय झालं की पण सगळा बहार गेलता. तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला समजलं असेल बघा. आता पण आहेत कुठं कुठं हे राहिले बघा, हे ह्या पद्धतीनं असं बाहेर गेला होता आणि आता हे बहार लागलाय बघा. हे बारीक बारीक टोमॅटो पण लागलीत आता आणि सेटिंग पण व्हायला लागली. आणि ह्याच्यासाठी आपण बोरॉन प्रतिपंपाच्या हिशोबानं घेतलेलं आहे, एक पंधरा वीस ग्रॅम तीस ग्रॅम असं, म्हणजे जास्त पण घ्यायचं नाही, छटाकाच्या वरती घ्यायचं नाही किंवा अर्धा छटाक घ्यायचं. तर मित्रांनो बघा आता सेटिंग व्हायला लागली हळूहळू. तर दोन तीन स्प्रे झालेत, म्हणजे कशामुळं की बोरॉन जर मारलं तर फुल सेटिंग होती. फुल म्हणजे काय होतं की फुल निघायला बोरॉनची मदत होती आणि फुल जी ड्रॉप होतं आहे म्हणजे गळतं आहे जळतं आहे तर त्याला पण मदत होती. तर बघा हे प्रत्येक शेंड्याला आता बारीक बारीक सगळेच म्हणजे लागलेत फुलं आणि कळ्या. तर मित्रांनो माल आपला दुसरी स्टेज गेलेली फुलाची आणि आता तिसरी स्टेज लागली म्हणायची फुलाची. तर पहिलाच माल ही आहे ते एवढाच पकलेला. दुसरी स्टेज जर असती तर मित्रांनो ह्या तारा ह्या अक्षरशः खाली वाकून गेल्या असत्या, टेकल्या असत्या, डबल कायच्या ह्याच्यात लावावं लागल्या असत्या. आणि नियोजन पण तसं लावायचं होतं, परंतु मित्रांनो काय झालं की माल दुसरा स्टेज गेला आपला, म्हणजे ही फुलं गेल्यामुळं ह्याच्यामधून आपल्याला म्हणजे जास्त उत्पादन व्हायचं ते उत्पादन कमी झालं म्हणायचं. कारण एक स्टेप गेली माझी जवळजवळ चार पाच चार पाच बंचेस होते एका एका झाडाला, म्हणजे एक दोन दोन किलोचा आसपास किंवा किंवा किलो किलोच्या आसपास तरी निघाला असतं. तर असा माल गेला आणि आता बोरॉन छिडकाव केल्यामुळं आणि दुसरा म्हणजे तिसरा टप्पा फुलाचा लागला आहे. आणि बघू शकता आता एक दोन दिवसामध्ये आपल्याला ही सगळं असं फुलांना गच्च भरलेलं दिसणार आहे. त्यासाठी आपण बोरॉन ह्याच्यावरती मारून घेतले आणि बुरशीनाशक पण मारून घेतले. कशामुळं कारण माहिती का की मित्रांनो हे तुम्ही खाली बघू शकताय, हे खाली झाडाला बुरशी आहे आणि ही बुरशी आपल्या फळाला लागते, या वरची वर वरची वर वरी वरी अशी झाडाच्या वरी येते आणि प्लॉट खराब होते. त्याच्यामुळं ही एकतर साठ दिवसाची झाडं झाल्यानंतर ही काढून टाकावं लागतं असं आपल्याला आता कळालं, कारण हे आपण पहिल्यांदाच प्लांटेशन केलेलं आहे टोमॅटोचं, त्याच्यामुळं आपल्याला तेवढं माहीत नाही. आणि बघू शकता इथं काही टोमॅटोला असं झालं आहे पण बघा हे ही अशी ही बुरशीनं होते बघा.
ही झाड आहे बघा असं. तर त्याच्यामुळं ती खाल्ले साठ दिवसाच्या नंतर बुडाची जर पानं काढून टाकली आणि बुरशीनाशक जर स्प्रे घेतला तर असं होत नाही असं म्हणतात. आणि आपण जी आता बोरॉन घेतले त्यांनाही फुल जी ड्रॉप झालेली आहेत आपली हे बघू शकता. आणि ही असे कुठं कुठं हे असे देठाला जर नासायलेले होतं आहे तर ही बोरॉनची कमी असती म्हणा. आणि ह्याच्यामध्ये तर थोडं थोडं फाटलेलं असते टोमॅटो पण, तर ते पण त्याच्यामुळंच होतं आहे असं म्हणतात. कारण काय माहिती का आपल्याला माहीत नाही. आणि तेव्हा का तिथं टोमॅटो पिकलं एक बारकं, तुम्हाला दाखवतो झूम करून हे, परंतु टोमॅटो खालून खराब झाले म्हणजे बुडाला, तर त्याच्यामुळंच होतं आहे ती, कारण बोरॉनची कमी त्याच्यामुळं. आणि आपण आता बोरॉन फवारणी केल्यात त्याच्यामुळं मस्तपैकी अशी सेटिंग पण व्हायला लागली बघा आता. आता बाकीचे झिरो बावन्न चौतीस ही सगळे खातं सोडायचे आणि व्यवस्थित सेटिंग होऊन जाईल. आणि बघा इकडं पुढल्याकडला थोडं थोडं खात जास्त येत असेल एक अंदाज, त्याच्यामुळं इकडून ह्या झाडाली तेवढी खालून झाडाला बुरशी पण नाही तेव्हा. आणि झाड म्हणजे रान थोडं बरं आहे म्हणायचं, इकडं माती थोडी जास्त आहे, तिकडं वरती जास्तीत जास्त मुरमाड रान आहे तिकडं पुढी, त्याच्यामुळं खराब झालं आहे तिकडून. आणि बघा कडीला तुम्हाला एक पण म्हणजे तेवढा दिसत नाही बुरशी आलेली खालून, आणि माल पण व्यवस्थित आहे आणि झाडात शेंडा पण चालू आहे आणि इतके म्हणजे फुलं पण जळालेली नाहीत बघा, सगळा माल चालू आहे इकडला. तर त्याच्यामुळं आपल्याला सेटिंग मालाची करून घ्यायची, त्याच्यामुळं आपण बोरॉन छिडकाव करून घेतला. हे बघा असा प्लॉट पाहिजे एकदम असं व्यवस्थित. बघा इथं तुम्हाला दाखवतो इकडं लांबून ही इकडली झाडं शेंड्याचे म्हणजे हा आपली कडीला आहे, इकडे इथून पुढे आपलं घेवड्याचे शेत आहे. आणि बघा ही कशी दिसते झाडं सगळे हिरवेगार. असा प्लॉट पाहिजे मित्रांनो. तर असा प्लॉट जर राहिला असता तर आपलं नक्कीच दोनशेच्या वरती कॅरेट तीनशे चारशे पण निघाले असते मित्रांनो. तर तरी पण निघतील पण तेवढे नाही मित्रांनो, कारण भाव इतका आला आहे की विचारू नका. नऊशे हजार रुपये कॅरेट चाललं आहे आणि माल नाही, आणि गारव्यानं माल पण पिकाना झाला आहे. माल जर पिकला तरी पण शंभर एक कॅरेट तर निघतीलच, कारण नऊ काकड्यात आणि दहा दहा कॅरेट काही आगाज नाही. तर शंभरला ऐकणार नाही, परंतु लवकर जर निघालं, लवकर जर पिकलं तर व्यवस्थित होतील पैसे, तरी पण होतील काही ना काही होतील. तर बघा बोरॉनचं आताच पंप मारले दोन, आणि आता उद्याच्याला अजून खत सोडून घ्यायचा आहे. तर झिरो बावन्न चौतीस आणि बोरॉन हे दोन्ही जर मारले ह्याच्यामध्ये तर कोणी म्हणतंय जमतंय, कोणी म्हणतंय जमत नाही. तर आपण आज बोरॉन मारले आणि उद्याच्याला आपण ते पण मारून घेऊ.
झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे आणि खालून पण आपण सोडून घेऊ ड्रिप इरिगेशनच्या थ्रू. आणि हाय तेवढा तर माल पकवण्याचं काम करू, कारण अजून दीड महिने असाच भाव राहणार आहे असं सगळ्या व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. आणि दीड महिन्याच्या नंतर पुन्हा त्याला भाव उतरणार आहे, तर तोपर्यंत आपला भाव गावसाला तर गावसाला काही ना काही होतील पैसे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. आज आपण बोरॉनचं बोरॉनची बोरॉनचंच असं बोलण्यात यायला सारखं, कारण दुसरं बोलण्याची सवय असते त्याच्यामुळं. तर बोरॉनची फवारणी घेतली. तर तुम्हाला कशी वाटली माहिती कमेंट करून सांगा. आपलं प्लॉट कसा आहे हे पण सांगा. आता फ्लावरिंग स्टेजला आहे आणि फळधारणा झाल्यानंतर तुम्हाला अजून दाखवील. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.